प्रतिमेच्या रूपात श्री गणराया आज आपल्या राजनी या गावामध्ये एक गाव एक गणपती या निमित्तानं सार्वजनिक गणेश मंडळ यांनी आपल्या राजनी गावामध्ये एक सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून लावणी लावणीचा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमचे सहकारी मित्र निखिलेशजी रामटेके, आपल्या राजनी गावातील सरपंच संदीपजी मेश्राम, आमचे सहकारी ग्रामपंचायतचे उपसरपंच गोपाल भाऊ तरेकर, आपल्या गावातील पोलीस पाटील गुरुदेव भाऊ तिगरे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष आमचे मोठे बंधू नरेश भाऊ ठाकरे, आपल्या पंचायत समितीच्या माजी सदस्य नेहाताई बगमारे, रणदिवेताई, आपल्या ग्रामपंचायतचे सदस्य यशवंतजी निंबेकर, आपल्या राजनी येथील ठेकेदार सुधीर भाऊ बगमारे, आमचे ज्येष्ठ नागरिक आमचे आबाजी कलीरामजी ठाकरे, मोहनजी तरेकर, प्रशांतजी बगमारे व या कार्यक्रमाने आतुरतेने वाट पाहत असलेले आपल्या राजनी येथील माझ्या आई बहिणी तसेच माझे मित्र बालगोपाल, आज आपल्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे एक गाव एक गणपती हा दरवर्षी कार्यक्रम होत आहे. आपल्या राजनी गावामध्ये विविध कार्यक्रम होत असतात. आपण कुठेतरी विखुरले असतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण सर्व एकत्र येतो. कोणत्याही प्रकारचा आपण भेदभाव न करता या ठिकाणी एकत्र येतो. आपल्या राजनी गावाचे नाव कोणत्या ना कोणत्या माध्यमातून का राजनीमध्ये खूप एकोप्याने कार्यक्रम होत असते. ह्या राजनीचे गाव आपल्या लाखांदूर तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्र प्रसारित झालेला आहे.
आता या ठिकाणी बऱ्याचशा मंडळीने खूप सुंदर भाषण दिले आहे. आमचे निकलेश भाऊ रामटेके यांनी सुद्धा चांगले मार्गदर्शन केले, पण मंडळाने मला दोन शब्द बोलण्याची संधी जी दिली आहे, मी याच्यामधून तुम्हाला सांगतो. आज आपल्या मी राजकीय द्वेषातून बोलत नाही, पण आपल्या महा राज्य सरकारने विविध योजना आणल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्या राजनीमध्ये बरेचसे असे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी वयोश्री योजना आहे, या योजनेसाठी पैसा लागत नाही. बरेचसे ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचे फॉर्म भरले नाही, त्याच्या माध्यमातून तीन हजार रुपये त्यांना मिळत असते. लाडकी बहीण योजना आहे, त्यांचे बरेचसे काही महिला आहेत, माझ्या बहिणी आहेत, त्यांनी फॉर्म भरले नाही, त्यांनी भरून घ्या. त्याचप्रमाणे तीर्थ मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे, या योजनेचा सर्व खर्च राज्य सरकार करत आहे. साठ वर्षापासून जे साठ वर्षाचे व्यक्ती आहेत, वयोवृद्ध आहेत, त्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. या ठिकाणी दरवर्षी कार्यक्रम होत असते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्व एकत्र येतो आणि याच पद्धतीने आपण आज आतापर्यंत आलो, तसेच आज समोर सुद्धा आपण एकतेने आणि एकत्र एकत्र येऊन जे विविध कार्यक्रम होत असतात ते कार्यक्रम आपण या ठिकाणी नेहमी एकतेने करत राहू. आज महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशापर्यंत आपल्या गावाचं नाव गेला पाहिजे, हे जिद्द आपण आपल्या मनात ठेवला पाहिजे. कारण आपण आपलाच गाव आहे आणि माझा गाव माझा विकास या हेतूने आपण सर्वांनी काम करणे महत्वाचे आहे. या ठिकाणी कार्यक्रमाला वेळ खूप उशीर खूप झाला आहे आणि तुम्हाला कार्यक्रमाच्या आतुरतेने तुम्ही वाट पाहता, त्याच्यामुळे मी माझी जास्त शब्द लांबणीवर न घेता मी माझे इथेच दोन शब्द थांबवतो. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, जय हिंद, जय महाराष्ट्र.